नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Praful Patil, step grow fertiliser private limited प्रतिनिधी, शिरपूर येथे. तर आपण आलो आहे कुवे गावात, अ, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. तर आपल्या पुढे शेतकरी आहेत, आपल्यासमोर शेतकरी उभे आहेत. त्यांचं नाव हितेश बाबूराव पाटील, कुव्याचे शेतकरी आहेत. तर त्यांना आपण अ, त्यांची मक्याची जी लागवडी तारीख आहे पाच जूनची तारीख आहे, आज एक महिना झालेला आहे मक्याला. तर त्यांनी आपलं स्टेप ग्रो फर्टिलायझरचं Zenox म्हणून औषध आहे झिंक ऑक्साईडमध्ये, त्यांनी तो स्प्रे केला होता. त्याच्यामुळे अ, मक्याला जी आहे क्वालिटी चांगली आली आहे, पानाची जी रुंदी आहे ती एकदम चांगली आलेली आहे. आणि जो त्यांचा पिवळा पडत होता त्यांचा मका, तो एकदम त्याला काळोखी वगैरे आलेली आहे. आणि हे झिंक वापरल्यामुळे तुमचं दहा टक्के उत्पन्न शंभर टक्के वाढणार आहे, कारण की तुमचं जे मक्याचं कणीस आहे ते पुरेपूर्ण भरलं जाणार आहे. तर आपण शेतकऱ्यांकडनं जाणून घेऊ त्यांना रिझल्ट कसे आले पण. हितेश दादा नमस्कार, रिझल्ट कसे आले ते तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान आहे ते. आधी थोडा पिवळा पडत होता, पण आता एकदम क्वालिटी आली आहे मक्याला आणि पान पण निरोगी झालेलं आहे.
तुम्ही स्टेपग्रो फर्टिलायझर कोणतं वापरलं होतं तुम्ही औषध?
हे जुना.
Zenox. बंधूंनो, तुम्ही पाहू शकता मक्याचे जे पान आहे त्याची रुंदी बघा एकदम, आणि क्वालिटी पण एकदम छान आलेली आहे. आणि मक्याची जी हाईट आहे ती पण एकदम व्यवस्थित, एक मनाच्या मानाने एकदम मक्याची हाईट वगैरे ग्रोथ वगैरे एकदम मस्त आहे आणि कालोखी पण एकदम मस्त आहे.
सुंदर
तर शेतकरी बांधवांनो, आपलं step grow step grow fertiliser private लिमिटेडचं हे आपलं Zenox आहे, हे मक्याला तुम्ही अवश्य वापरा. ते तुम्ही कोणत्याही कीटकनाशकासोबत वीस मिली हे तुम्ही औषध Zenox म्हणून घेऊ शकता.
प्रतिपंप.
धन्यवाद.